गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहे सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे आणि तुम्ही पण खूपच मजेत असणार आहे, मला शंभर टक्के माहिती आहे, शंभर. तर आज आहे आषाढी एकादशी, सगळ्यांना त्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आणि आषाढी एकादशी असली म्हणजे असं असं उपवासाचा दिवस असला म्हणजे सगळ्याला आठवते उसळ. तर मी पण केली आहे आज उसळ. तुम्हाला उसळ दाखवतो काय. डॅन डॅन, कशी दिसत आहे माझी उसळ, खाली याच्यापेक्षा खतरनाक आहे बरं. तर असं आहे. आणि इथे बसलेले आहे महोदय. ह्या महोदयाला काही कामधंदे नाही आहे, आता बसले इथंच.
अच्छा, काहीच काम नाही.
व्हिडिओ बनवायचा आहे ना आपल्याला.
तू पहिले किचन मधून तर पहिले मोकळी हो.
झाली मी फ्री झाली किचन. आज उसळच आहे आणि उसळशिवाय सगळ्यांनी उसळच खा लागणार आहे. मी आज काय भाजी सगळ्यांनी उसळ खा लागणार आहे.
सगळ्याला म्हणजे
मी भाजी पोळी भाजीपोळी काही केली नाही आज.
तर भाजी तरी म्हणून राहिलो, पोळी नाही म्हणून भाकर करून राहिलो.
भाकर आज उसळच खा लागणार आहे.
अरे म्हणजे असं
आज उसळच खा लागते, उसळच खा लागणार आहे.
असं थोडी असते. बोट नाही करायचं, बोट ओंगली नाही करणार, ओंगली नाही करणार.
हा तो पिक्चर होता काय, हातीमताई पिक्चर होता ना एक, हाती आपला हातीमताई पिक्चर होता जितेंद्रचा. अरे प्रेम, हा पिक्चर माझा शौक आहे.
इले पिक्चर माहिती आहे का? सगळंच माहित आहे इले.
आय फिल्मी, मी फिल्मी आहे.
आम- आम्ही आम्ही म्हणजे फिल्मीच्या बाहेर जाव आहे ना.
माझा शाहरुख खान. आता तुम्ही कोणत्या दुनियेत आहे? मी प्युअर फिल्मी आहे. येस, मला लहानपणापासूनच आवड होती पिक्चरची आणि श्रीदेवीची आणि लक्ष्मीकांत बेर्डे सर आणि अशोक सराफ सर यांची कॉमेडी पाय.
मी अहो तू फोर के आहे, मी फोर के आहो. फोर के मध्ये लय क्लॅरिटी राहते.
हे हे बोटाने दाखवायचे, हे बोटाने दाखवायचे.
हा
आणि माहीत आहे का, मला लय आवड आहे. आणि सध्या प्रेमाच्या बाबतीत तर माझ्या शाहरुख, आ हा हा असं वाटतं शाहरुख खानसारखाच नवरा भेटला. म्हणजे मला भेटलं शाहरुख खानसारखाच नवरा भेटला, म्हणजे जसं जसं ते आहे तसंच भेटलं.
पाय मग किती सुंदर आहे.
पण कसं आहे, बॉडी नाही भेटली शाहरुख खानची, शा बॉडी भेटली सलमान खानची.
पाय किती बॉडी पाय ना किती सुंदर आहे. मग
पण सलमान खानची पण एवढी ढेरी नाही, you know. यायला लोक लय बापा यायला माहिती आहे का, लोक लय चढवते बाबा सलमान खानच दिसून आले.
पहिले सलमान खानची ढेरीच होती.
म्हणते दादा सलमान खान, कोणी म्हणते Ganesh Acharya choreographer, right, Ganesh Acharya choreographer दिसते, पण सलमान खान कोणत्याच अँगलमध्ये दिसत नाही. पण असो, चला आज सगळ्यांना आषाढीच्या हार्दिक शुभेच्छा. आता बाबा इकडे नाश्ता करत आहे. बाबा आहे, गुरु आहे. बाबा कसं पाहिजे हा बमाश ये.
जम्प जम्प
थांब ना थांब ना, सही खाली प्लेट आहे. हा
हा असं ठीक आहे ठीक आहे.
तू कर तू कर. कसं रे दादू?
आता हे हे पाय पाय पाय
अरे यार पप्पाच्या ढेरीवर तरी जाय, ढेरी तरी अंदर जाईन. ॲक्च्युली आज स्वयंपाक केला नाही आम्ही, पण म्हटलं आज चला म्हटलं सगळ्यांनी उसळ उसळच बनवा, सगळेजण बनवते आज. म्हणे सग पूजा वगैरेचा पण निर्णय झाला की आज आपण उसळच करू. आणि गुरुला मम्मीच्या इथे सोडलं आणि लकीली आज बिलकुल रडला नाही. नो, कारण त्याला आज त्याच्या मनाचा चेंडू घेऊन दिला, चेंडू.
चेंडू चेंडू.
दुकानात गेला, चेंडू घेऊन दिला. हे आपलाच लावते त्याला, हे घे त्यानं घेऊ. अरे म्हटलं लेकराच्या मनानं घेत जा जराशी. चेंडू चेंडू घेऊन दिला. आता तो शांत आहे आणि छान. आता आम्ही हॅपी हॅपी जातो आता घरी. आम्ही आता कुठेतरी दूर जायचा प्लॅन करत आहोत. आहे ना सोनू?
Yes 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 yes.
Yes, मला हे माझ्या नवऱ्याची माई चॉईस सेम आहे. त्याला हिंडाले आवडते, मला त्याची विचार हिंडाले आवडते. तर आता आम्ही चाललो हिंडाले, पण कुठं जाव काय जाव.
चल तुला सोडू स्कूल.
आज सगळं भक्तिमय वातावरण आहे अमरावतीत. आज आहे एकादशी, तर पाहू आता कुठंतरी जाऊया. आज काहीतरी नवीन ब्लॉग मध्ये दाखवण्याचा तुम्हाला आज प्रयत्न करतो मी. आणि मी माझ्या हसबंड आता परत पहिले काय करायचं आहे ते पाहतो घरी जाऊन. पहिले एक व्हिडिओ काढायचा आहे, माझी रील काढायची राहिली, ते काढतो, मग प्लॅनिंग करतो.
नाही, पहिले सैले ट्युशन.
मग तोपर्यंत पाण्यानं जर साथ दिली तर नक्की आम्ही कुठेतरी बाहेर जाऊ, नाही तर घरीच थांबू. तर आता आम्ही सईला घेतलं ट्युशन वरून. सईची ट्युशन होती साडेबारा ते दीड. सईला घेतलं, आता आम्ही चाललो घरी. चाललो नाही. तर त्यानंतर आम्ही एक कॉमेडी रील काढली छोटीशी. तर आता या व्लॉगसोबतच ते पण रील अपलोड होणार आहे. तर मला नक्की सांगाल ही रील तुम्हाला आवडली की नाही. ही शॉर्ट्सवर आहे, इंस्टाग्रामवर आहे. तर आम्ही आता निघालो फिराले. आता फिराले म्हणजे आता कुठे तर मला नाही माहिती, नेऊन राहिले पण यायनं आणलं मला मार्डी रोडवर एक काम आहे म्हणे, परसोड्याले म्हणे जाऊन येतो म्हणे, असे म्हणते. आता मला माहित पडते कुठे ते. तर तुम्हाला मी याच्यासाठी इथं सांगून राहिली की इथं आता एक शाळा येणार आहे विश्वभारती. तिथं मी दोन महिने डान्स टीचर होते, पण अनुभव बिलकुल चांगला नव्हता म्हणे. रिअल सांगतो, फार तुटून गेली होती मी पैशानं काय मानसिक त्रासानं पूर्ण तुटून गेली होती. पण असो, जे होते चांगल्यासाठी होते. तर आज ते शाळा दाखवतो. आणि दोन महिने डा दोन महिने मी डान्स टीचर होती. त्याच्यानंतर मग मी जानेवारी महिन्यात स्टॉप मारला. मग फेब्रुवारी महिन्यात गॅदरिंग केल्या यांच्यासोबत. गॅदरिंग स्कूलमध्ये जाऊन डान्सेस शिकवले. गॅदरिंग शेवटची गॅदरिंग पटकवली, शिर्डी गेलो आणि आल्यावर लॉकडाऊन लागलं, मग घरीच होतो मग आम्ही, आहे की नाही मग?
यार.
आणि नजारा खूपच सुंदर आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. वा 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 वा, मला भल्ला आवडते असं लॉंग ड्राईव्हला जाणं लयच. आता मला असं कुठेतरी दूर जावं वाटलं. मस्त. पण कसं आहे आता पाण्या पावसात कुठं जावंही नाही म्हणते. आपण छत्री चालवायला गेलो असतो.
पण फालतू.
तर ह्या साईडला आहे स्कूल, पण आता आठवण नाही येत मला. आता आपण चाललेलो आहे कुठेतरी जाऊ परसोड्याला. तर आता आम्ही आलो आमची कामं करून. मग आम्ही एका ठिकाणी गेलो होतो त्यांच्या मित्राची, तर मग तिथं काही व्हिडिओ काढू नाही शकलो, मग मी काही काढला नाही तिथं. तर आता आम्ही चाललो नेहमीप्रमाणे गुरुला आणासाठी. आज गुरु माझ्या शांततेनं घरी गेला.
इकडे योगेश सरांचं घर आहे ना?
हा, इकडे योगेश भाऊचं घर आहे आमच्या ऑफिसचे, तर पण आता ते ऑफिसमध्ये असेल. <laughs> चाललो घरी आता, गुरुला घेऊन जाऊन घेऊन घेऊन.
कसं जसं आहे तसं तर मारतं झालं करतं बसणं दुखते.
नाही हो, नाही हो सर, त्याला सायकल नाही ना घरी. नाही हो. हो मग माझे बाबा, हो मग माझे पिल्लू, आज नडलं नाही माझे छान छान बाळ. अरे शिल्पाच्या पोरीचा व्हिडिओ तो पाय. चले आज तो बाबा ते वाघाची साडी घातली.
चल.
<laughs> ये हे गाडी खराब झाली कायची? हे चांगली आहे ना?
हे तोडली तर आता अजून तोड.
तर आलो आम्ही घरी, स्वयंपाक केला. स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता कारण सकाळी लय मोठी उसळ केली होती, उरलं होतं. मग खिचडी लावून दिली. आता आम्हीच होतो. आता बस पसारा आवरतो, भांडी ठेवून देतो, ग्लास इथंच घासून घेतो, बाकीचे चिल्लर ग्लास कप बप मी इथंच घासत असतो, मी तिकडे ठेवत नसतो. तर असा होता आजचा दिवस, मस्त दिवस गेला. आम्ही आता बाहेर, आम्ही ॲक्च्युली आम्ही बाहेर गेलो होतो की नाही, व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो होतो आणि एका ठिकाणी जायचं होतं आम्हाला, पण काही घरून निघायसाठी वेळ झाला. माझे पप्पा म्हणे की मग आता कुठं चलतो रश्मी. मग आम्ही असं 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 फिरलो. एक काम ते परसोड्याचं ते त्यांना काम होतं ते करून आलो. नंतर मग यांच्या मित्राच्या इथं गेलो. पण काही नाही आहे, आजचा दिवस असा गेला. तुमची कशी गेली एकादशी? मस्त ना? तर आमची ते सगळेजण झालं, तर आमची झाली झोपाच्या तयाऱ्या. आता इकडे पाहू आपण गुरु काय करून राहिला. काय काय झालं गुरु? अच्छा, हे पाल पाहून राहिलं हे. Oh my God, oh my God.
तिथून घे ना, तिथून आडवून नाही राहिला का? कुठे जशी घे.
आता जाऊ द्या, तुम्ही तिकडे पाहू नका, त्याला काही डिस तिला काही डिस्टर्ब करू नका.
अहो तर डिस्टर्ब आम्ही काय करून राहिलो?
तर मग डिस्टर्ब काऊन करू राहिले तिले? खाऊ द्या ना. तुमच्या जेवायच्या वेळेस तुमचा व्हिडिओ काढत जाऊ काय?
काळं जातं ना.
ते तिथे जून आली बरोबर.
हा ना, ते जेवून राहिली ना. तुमच्या जेवायच्या वेळेस व्हिडिओ काढते का कोणी?
हो का? काळं जातं.
हा, झोप येऊन राहिली ना, झोप येऊन राहिली, जाऊन झोपा ना बाई.
हे
अच्छा, मी जेवतो.
उद्या सकाळी उठा.
मी होमवर्क करून आलती.
हा पा हिरो तुझ्या, हा पा हाही व्हिडिओ काढून राहिला.
केलं का ते होमवर्क?
काय होमवर्क दिलं होतं आज?
इंग्लिश ग्रामर मॅथ्स करत आहे.
ग्रामर काय काय दिलं सांग बरं.
हा
ते
ॲज सुन ॲज दिलं का तुला?
आ, हा. पप्पाला विचार काय दिलं.
हा, चेंज वाईस.
चंद चंदाबाईच दिला का? चंदाबाई काय काय म्हटलं, काय म्हटलं सर?
कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊनच दिलं.
व्हेरी गुड. काय म्हटलं तुम्ही? चंद
कोणतं नाव?
Common noun, proper noun.
Chanda voice,
अरे अरे,
Chanda voice, Chanda voice.
Common noun
काय म्हणणं आहे छोटी याच्यावर? सांग तू, काय म्हणणं आहे? कोणता व्हॉइस छोटी?
चंदूबाई
चंदा व्हॉइस. तू काय केलं गुरु पाहू दे.
अं,
common noun म्हणजे जे चालत राहते.
सोई व्हिडिओ कॉन्फरन्स.
प्रॉपर नाऊन म्हणजे ते एकाच जागी राहते.
व्हेरी गुड, व्हेरी गुड बच्चा, व्हेरी गुड.
गुरु इथं बस ना पिल्ली, इथं बस ना पिल्ली.
माझी पोरगी हे हुशार आहे. हा काय मी काय दिलेला होता काय? शाळेत जायचं बिचं नाहीये काय? <laughs> पप्पा सारखाच होशील.
हे बाबा, हे मी
ओ हे पप्पा आहे, मम्मी हे पप्पा तर आहेच, मला माहित आहे हे पप्पा आहे म्हणून.
बंद बंद.
बस
काही म्हणतो का ते? हा हा.
बाबा म्हणजे पप्पा कुठे? हे पप्पा आहे म्हणते. बंद राहते, बंद.
अबे पप्पा बद्दल का? हा.
काय म्हटलं गुरु?
बंदरचा लहान
असं नाही, असं नाही म्हणू, असं नाही म्हणू. पप्पा आहे ना गुरु.
आबा तो त्याचा म-
कधी कधी एवढं खरं नाही बोलायला लागत.
बंदरचं पिल्लू, लहान बंदर.
असं नाही, असं नाही म्हणू. तर आपण का ग, आपण बंदरच होत.
आबा त्याचं म्हणणं तसं नाही, तो हे पाहून आला तो व्हिडिओ.
ते पाहू नका देऊन ते व्हिडिओ. तर चला आता पूजा कुठे गेली? तुम्ही तिला जेवण करू द्या, तिला डिस्टर्ब नका करू. चला जा ना तुम्ही तिच्यासोबत बफे पार्टी करा. तुम्हाला तर काय लागन काय नाही जेवायला तुमच्या भोवतीच्या बफे पार्टी तुम्ही पसले पाहिजे. तर चला, असा होता आजचा छोटासा ब्लॉग आणि आता इथंच संपवतो ब्लॉग. आता त्याला झोपायच्या तयार. मय हे माया छातीवर राहते. आता हे करतो आणि बस सकाळी उठायला लागते. काय करावं माहिती आहे की तुम्हाला, मी लग्नाच्या अगोदर लय झोपत जाऊ, मला लय झोप येते. झोप याच्यासाठी येते, एक तर डिप्रेस राहत जाऊ, डिप्रेशन लहानपणापासून डिप्रेशन, त्याच्याच्यानं जास्त झोप येत जाय मला. मी असं कुठंतरी वाचलं होतं की जो जास्त झोपते तो लय एकटा असते आणि लय डिप्रेस्ड असते, असं मी ऐकलं. आता किती खरं आहे किती खोटं आहे हे तुम्हाला माहिती आहे, मला सांगता. तर असो डिप्रेशनचा पार्ट गायब तो गेलेला आहे. आता आपला इथे पार्ट आहे, इथे एन्जॉयमेंटचा पार्ट आहे. अनएक्सपेक्टेड लाईफ इथं मी एन्जॉय करून आली आहे, तर अजून पुढे एन्जॉय करू. तर तुम्ही असेच बनत राहा माझ्या यूट्यूब चॅनलवर. लवकरात लवकर तुमच्यासाठी एक छान प्रोजेक्ट येणार आहे धमाकेदार, तर नक्की सपोर्ट करा. जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना लव you, आणि जे नाही पाहत ठीक आहे, तर एकदा पहा, माझ्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला ह्या चॅनलवर छान छान ब्लॉग्स, रील्स वगैरे भेटतील, छान प्रमोशनचे व्हिडिओ भेटतील. प्रमोशनचे व्हिडिओ पण चांगलेच आहे माझे, मी कोणते फ्रॉडचे बनवत नाही, सगळे चांगले आहे. आणि असं कधी वाटलं तर मग मी तो काढून टाकत असते. तर नक्की सपोर्ट करा. तर असा होता माझा आजचा ब्लॉग आणि काहीतरी नवीन येणार आहे धमाकेदार, तर बघत राहा Rashmi Sonone M H twenty seven. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.